गेल्या दोन दशकांपेक्षा जास्त काळापासून मुंबई महानगरपालिकेची सत्ता उद्धव ठाकरेंच्या हातात आहे. पण मुंबईच्या विकासासाठी आणि सामान्य मुंबईकरांसाठी उद्धव ठाकरेंनी कोणतेही मोठे निर्णय घेतले नाहीत. Metro, bullet train, coastal road आणि अटल सेतू सारखे उड्डाणपूल पूर्णत्वास नेऊन भाजपनं मुंबईत पायाभूत सुविधा निर्माण केल्या. तर धारावी झोपडपट्टीतील सामान्यांचं जीवनमान बदलण्यासाठी महायुती सरकारनं धारावी पुनर्विकास प्रकल्प हाती घेतलाय. मात्र सुडाच्या राजकारणासाठी आणि बिल्डर लॉबीकडून कमिशन खाण्यासाठी उद्धव ठाकरे धारावी पुनर्विकास प्रकल्पाला विरोध करतायत. धारावीतील नागरिकांना धारावीतच साडेतीनशे स्क्वेअर फुटांची घरं मिळणार असतानाही आदित्य ठाकरे संभ्रम निर्माण करतात. पुनर्विकास प्रकल्पामुळे धारावीतील झोपडपट्टी धारकांचं आयुष्य बदलणार आहे. मात्र ठाकरे पिता पुत्रांना फक्त कमिशनखोरीची चिंता आहे.